येळकोट येळकोट सदानंदाचा.
महाराष्ट्राच्या या पुण्यभूमीवर अनेक देवस्थाने आहेत, पण जेजुरीच्या खंडोबाचं स्थान केवळ श्रद्धास्थान नाही, तर एक अद्भुत वचनाची पूर्ती आहे. आज आपण ज्या Jejuri गडावर भंडारा उधळतो ते खंडोबाचं मूळ ठिकाण नाहीये. देवाचं मूळ स्थान होतं कडेपठार या उंच डोंगरावर. मग असं काय घडलं? एका भक्ताच्या प्रेमासाठी देवाने आपले प्राचीन सिंहासन सोडून नवा दरबार का स्थापन केला? आज आपण मल्हारी मार्तंडाच्या या स्थलांतरामागची ती अलौकिक आणि भावूक कथा सविस्तर जाणून घेणार आहोत. जेजुरीमध्ये खंडोबाचे दोन महत्त्वाचे गड आहेत. पहिला JunaGad अर्थात कडेपठार, हेच खंडोबाचे सर्वात प्राचीन आणि मूळ स्थान. हा डोंगर इतका उंच आणि दुर्गम आहे की आजही कडेपठारावर जाऊन देवाचे दर्शन घेणे हे भक्तांसाठी एक मोठी परीक्षाच असते. देवाचा पहिला दरबार याच उंच गडावर होता. येथे पोहोचण्यासाठी प्रचंड कष्ट करावे लागत आणि याच कठीण चढणीतून जन्मली ती गोष्ट जी आज जेजुरीच्या इतिहासाचा आधार आहे. ही गोष्ट आहे भक्ताच्या निष्ठेची आणि देवाच्या त्या निष्ठेवरील प्रेमाची. त्या काळात खंडोबाचा एक निष्ठावान भक्त होता. त्याचे नाव खैरे. भक्त खैरे यांची खंडोबावर निस्सीम श्रद्धा होती. त्यांचे एकच व्रत होते, दररोज कडेपठार चढून जायचे आणि देवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करून मनोभावे अभिषेक करायचा. दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्षे. खैरे नित्यनेमाने हे व्रत पाळत राहिले, पण निसर्गाच्या नियमाप्रमाणे त्यांचे शरीर थकले, त्यांचे वय वाढले. आता त्यांना त्या उंच आणि खडबडीत डोंगरावर जाणे शक्य नव्हते. प्रत्येक पाऊल टाकताना त्यांना असह्य वेदना होत असत. एक दिवस डोळ्यात पाणी आणि अंतःकरणात वेदना घेऊन खैरे यांनी आपल्या खंडोबारायाला कळकळीची विनंती केली, देवा, आता माझ्यात तुझ्यापर्यंत येण्याची शक्ती उरली नाहीये, पण मी तुझ्यापासून दूर जाऊ शकत नाही. कृपा कर, माझ्यावर दया कर, तू माझ्या घरी चल, जेणेकरून मला रोज तुझे दर्शन घेता येईल. आपल्या निष्ठावान भक्ताची ही करुणा मार्तंड भैरवाला स्वस्थ बसू देईना. एका भक्ताच्या सोयीसाठी देवाने आपला मूळ दरबार बदलण्याचा निर्णय घेतला. खंडोबा देव प्रत्यक्ष खैरे यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी एक अविश्वसनीय वचन दिले. खंडोबा म्हणाले, बाळा, मी तुला एक वस्त्र देतो. तू हे घेऊन चालत राहा. तू जिथे दमशील आणि विश्रांती घेशील तिथेच मी अवतरेन आणि कायमस्वरूपी वास करेन. परंतु देवाने एक कठोर अट घातली, तुझ्या पाठीमागे मी येत आहे की नाही हे पाहण्यासाठी तू कोणत्याही परिस्थितीत मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिले तर मी त्याच जागी थांबेन. भक्ताचा आनंद गगनात मावेना. त्यांनी देवाचे ते वस्त्र घेतले आणि देवाच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून न थांबता ते कडेपठारावरून खाली चालण्यास सुरुवात केली. खैरे चालत राहिले.
पण मनुष्य स्वभाव, सध्याचा जो Jejuri गड आहे त्या जागेवर आल्यानंतर खैरे यांच्या मनात शंका उत्पन्न झाली. खरंच देव माझ्या मागे येत असतील का? मी एकटाच तर चाललो नाही ना? खैरे थांबून मागे वळून पाहतात. देवाचा प्रकाश त्याच जागी थांबतो. त्यांच्या मनातल्या या एका क्षणाच्या शंकेने त्यांना मागे वळून पाहण्यास भाग पाडले आणि जसे त्यांनी मागे वळून पाहिले तसे खंडोबा महाराज त्याच ठिकाणी म्हणजेच आजच्या Jejuri गडावर प्रकट झाले आणि त्यांनी आपले स्थलांतर थांबवले. अशा प्रकारे तू जिथे दमशील तिथे मी अवतरेन हे वचन पूर्ण करत खंडोबा महाराजांनी आपल्या भक्तासाठी आपली आसन व्यवस्था कडेपठारावरून खाली आणली आणि जेजुरीचा नवा गड स्थापन केला. ही कथा केवळ एका ठिकाणाच्या बदलाची नाही, तर भक्ताच्या निष्ठेसमोर देवही आपले सिंहासन सोडून खाली येतो या परमसत्याची साक्ष आहे. तर मंडळी, ही आहे खंडोबाच्या जुन्या गडावरून नव्या गडावर येण्याची अद्भुत कथा. पुढील वेळेस जेजुरीला जाल तेव्हा कडेपठाराच्या त्या उंच गडाला आणि नवा गड स्थापन करणाऱ्या त्या निष्ठावान भक्ताला नक्की आठवा. खंडोबाच्या या अद्भुत कथेने तुमच्या मनात श्रद्धा वाढवली असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि महाराष्ट्राच्या अशाच रहस्यमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.